गाड्या सुटल्या. माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. लढत चालू आहे. आड्याला कडेला गाडी पळते सुंदर आणि लक्कीची आणि पर्याय गाडी पळते महबूब आणि राजाची. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल एक चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक चा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी डोंगरच्या हरीचा चांगला पैलवान साक्षी भवन सर यमगार मासुळे प्रकाश सुळे झरे महबूब आणि राजा ही गाडी फायनलच्या गोलाची मानका ठरली. आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी निवास विलास शिंदे पिंट्या ग्रुप लेंगरे यांचा घरचा साज बावरे आणि सुंदर ही गाडी क्वार्टर फायनलच्या गोलाची मानका ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन. फायनलसाठी सुंदर असा साज पात्र ठरला महबूब आणि किल्ले मच्छिंद्रगडकरांचा राजा. उजवीला पळाला वांगीकरांचा आणि पडघा पनवेलकरांचा महबूब आणि डावीला पळाला मौलाना सय्यद किल्ले मच्छिंद्रगडकरांचा दुसरा किंग.